नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक सुंदर अशी चार ओळींची डिझाईन आहे. तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चार ओळींचीच आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. अतिशय सुंदर आणि नाजूक अशी ही वीण आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. ही वीण चार ओळींचीच आहे. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, एका टाक्याचे दोन टाके करायचे आहेत. एक टाका सुलट विणायचा पुढून आणि त्याच टाक्यातून एक पाठीमागून सुलट विणायचा की एकाचे दोन टाके होतात हे पहा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एक उलट, त्यानंतर एकाचे दोन करायचे, एक पुढून सुलट विणायचा, त्याच टाक्यातून एक मागून सुलट विणायचा की एकाचे दोन टाके होतील. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक उलट, एकाचे दोन करायचे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा आणि या पहिल्या दोन टाक्यांचा उलटप्रमाणे एक करायचा आहे. दोनचा एक उलट, धागा बाहेर, एक टाका पाठीमागून सुलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिल्या ओळीमध्ये एका टाक्याचे दोन केलेले ते इथे आपण दोनाचा एक करत आहोत, त्यामुळे या ओळीला टाके संख्या जेवढी होती तेवढीच राहते. आत धागा घ्यायचा, दोनचा एक उलट करायचा, धागा बाहेर, एक पाठीमागून सुलट. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. दोनचा एक उलटप्रमाणे करायचा, एक टाका पाठीमागून सुलट विणायचा, शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. तिसऱ्या ओळीची सुरुवात ही एकाचे दोन टाके करायचे. पद्धत पहिल्या ओळीप्रमाणेच आहे. एक उलट विणायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. एका टाक्याचे दोन करायचे, एक पुढून विणायचा, एक पाठीमागून विणायचा, एक उलट विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एकाचे दोन करायचे, एक उलट. शेवटही याचप्रमाणे होईल ओळीचा. एकाचे दोन, एक उलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला, पहिला टाका एजिंगचा आहे. चौथ्या ओळीची सुरुवात याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा, त्यानंतर दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन याच क्रमाने शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. एक पाठीमागून सुलट, दोनचा एक उलट. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. एक टाका पाठीमागून सुलट, दोनचा एक उलट. याप्रमाणे शेवट होईल ओळीचा. त्यानंतरचा शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी आणि शेवटची ओळ पूर्ण झाली. याच चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. हे पहा, ही उलट बाजू आहे, ही पण बाजू छान दिसते आणि ही सुलट बाजू आहे. फारसं व्हेरिएशन नसलेली अतिशय सुंदर, नाजूक आणि ठसठशीत अशी ही वीण आहे. हे पहा, दिसत असेल तुम्हाला. कुठल्याही विणकामासाठी तुम्ही ही वीण वापरू शकता. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे. कोणत्याही स्वेटरसाठी, स्कार्फसाठी, शालसाठी, हेडबँडसाठी, मफलरसाठी वगैरे ही वीण तुम्ही वापरू शकता. खूप छान दिसते. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.